नमस्कार, न्यूज इलेव्हन Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मी नालासोपारा शहरामध्ये आलो आहे. नालासोपारा शहरातील सर्वसामान्य नागरिक, विशेषतः रिक्षा चालकांना आगामी लोकसभा निवडणुकीबद्दल काय वाटतंय याबद्दल आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, क्या लगता है आपको लोकसभा चुनाव, काय वाटतंय आपल्याला लोकसभा निवडणुकीबद्दल? काय आपल्या अपेक्षा आहेत रिक्षा चालक म्हणून, आपल्या काय समस्या आहेत किंवा अपेक्षा आहेत?
रिक्षावाल्यांसाठी कोणी काय केलं आहे का ते मला आधी सांगा. स्टँड बिना स्टँडचे आम्ही लावारीस आहोत इकडे, स्टँडच नाही आहे. काल उठून नगरपालिकांनी काढला की आम्हाला इकडून जावं लागेल. आमच्यासाठी स्टँडसाठी कोणी काय करत आहे का? जे करणार त्याला त्याला आम्ही वोट देणार.
पण काय क- क- को
आता वीस वर्षांनी मी इकडे रिक्षा चालवतो, मला वाटत नाही इकडे रिक्षा स्टँडसाठी कोणी काय करत आहे. फालतू फालतू बिना लायसन बॅजवाले रिक्षा चालवत आहेत, हे ते दुनियाभरची प्रॉब्लेम आहे इकडे रिक्षावाल्यांसाठी. जे लिगल चालवत आहेत त्यांच्यासाठी दुनियाभरची प्रॉब्लेम आहे, इनलिगलसाठी सगळेच चालत आहेत. पोलीसला कोण काही सांगत नाही, कोण काय नाही. आम्हाला काय करायचं तेच काय कळत नाही. इकडे सर्वात मोठी प्रॉब्लेम आहे की रिक्षा स्टँडच नाही आहे. रेल्वे रेल्वेच्या ते हक्क असतो की रिक्षा स्टँड सगळ्यांनाच, कुठेही जावा तुम्ही ना, पोलीस चर्चगेट ते विरारपर्यंत कुठेही जावा, रिक्षा स्टँड द्यायच्या वे रेल्वेच्या हे असतो की रेल्वेनी स्टे रिक्षा स्टँड द्यावा लागतं आहे. पण आम्हाला रिक्षा स्टँड मिळा मिळालाच नाही अजून. आम्ही लावारीस आहे इकडे, आम्हाला स्टँडच नाही आहे. आम्हाला कोण स्टँड देणार आहे ना ते आम्हाला सांगू द्या आधी, नंतर आम्ही बघू कोणाला वोट द्यायचं.
रिक्षा चालकांच्या समस्या काय आहेत, अपेक्षा काय आहेत?
एकतर जे पेट्रोलचा जो दर आहे ते परवडत नाही आहे आणि सी एन जी जर आला तर सगळ्यांना फायदा होईल, सगळ्यांचा धंदा व्यवस्थित होईल. त्यामुळे सी एन जी फार महत्त्वाचं आहे इकडे. आणि ज्यांच्याकडे लायसन नाही, बॅच नाहीत, अशा गाड्याही चालतात इकडे. त्याच्यामुळे ज्याच्या परमिट होल्डर आहेत, त्यांच्याकडे लायसन आहे, बॅच आहे, त्यांचा धंदा होत नाही. हे फार महत्त्वाचं आहे.
सांगा, रिक्षा चालकांच्या अनेक वर्षापासून समस्या काय आहेत?
आ, समस्या म्हणजे इथे असंच आहे की जे ज्यांच्यावर कारवाई करायचं आहे त्यांच्यावर कारवाई होत नाही. बाहेरून फांद्यामारी चालते, बाहेर traffic जाम होते, पोलीसला किंवा मग ॲम्ब्युलन्सची गाडी येते त्यांना पण ते लोक रस्ता मोकळा देत नाही. पहिला तर रोटी हॉटेलच्या समोर जे फालका लागतो ते गेटबंदी होते, तिकडे भरपूर रिक्षा लागत आहे. त्या पोलीसवाल्यांना पण सांगितले, सगळ्यांना लेटर देऊन आम्ही संपलेलं आहे, तरी पण त्याच्या काय आम्हाला रिटर्न भेटत नाही. मेन प्रॉब्लेम ते आहे. आणि सी एन जीचा एवढा मोठा मुद्दा आहे, आज एवढ्या गाड्या सी एन जी पासिंग होते, त्यांना सी एन जी अजूनपर्यंत आपल्या nalasopara vasai virar तालुक्यामध्ये आलेलीच नाही. पण त्याचा प्रश्न कोणी मिटवणार हे आम्हाला समजत नाही. ते प्रश्न मोठा सम समस्या आहे. आणि कुठली पण पार्टी असू दे, आम्हाला त्यांच्याशी काय घेणं देणं नाही. आमच्या मत आहे, आम्ही कोणाला पण देऊ.
कुठली पण निशाणी असो, रिक्षा असो, चाहे सिटी असो, चाहे ते असो, बहुजन विकास हे याचे धनुष्यबाण असो किंवा आपल्या भाजपाची कमळ असो, चाहे आमचे मनसेची इंजन असो, आम्ही त्याच्यावर नाही. आम्ही फक्त हेच आहे की जे आमची समस्याचा हल काढणार त्याच्या मागे आम्ही आहे.
समस्या हो समस्या है अभी.
सांगा, रिक्षा चालकांच्या समस्या काय काय आहेत, निवडणुकीमध्ये तुमच्या काय अपेक्षा आहेत?
निव निवडणुकीसाठी काय अपेक्षा तर नाही, पण रिक्षावाल्यांचं जरा इकडे आमच्या नालासोपाऱ्यात खूप हे चालतं, भ्रष्टाचार जातो, त्याविषयी जरा खूप काय सांगायचं आहे, पण आता काय थोड्या वेळात काय सांगणार, काय काय सांगणार. इकडे आम्हाला कोण समोर पोलीस कोण अधिकारी इकडे नेमून देत नाही आम्हाला.
का सम
इकडे लोकांना चालायला किती त्रास होतो, तुम्ही जरा दहा मिनिटं एक पाच मिनिटं येऊन उभे राहून बघा, तुम्हाला स्वतःला कळेल. म्हणजे आमच्याकडनं काय सांगायची गरज नाही, तुम्ही फक्त पाच मिनिटं येऊन फक्त या नाक्यावर थांबा. एक तरी अधिकारी आहे काय आहे, रिक्षावाल्यांची अशी लोकांची एक रस्ता क्रॉस करायला म्हणजे अर्धा तास दहा मिनिटं जातो. वयस्कर लोक असो, तरुण तरुण असो, जे पंचवीस वर्षाचा रिक्षा लाईन बघतो आजपर्यंत nalasopara स्टँड अजून काय स्टँड पण दिला नाही की इतके वर्ष लहान आता मोठे आला, पण अजून आमचा एक nalasopara स्टँड एक सुधारलेला नाही. या अशा उन्हात येऊन मरायला लागते इकडे. सांगा काय, तुम्ही पाच मिनिटं येऊन फक्त या स्टँडला येऊन फक्त येऊन उभे राहा, तुम्हाला स्वतःला कळेल. आम्हाला तोंडून सांगायचं म्हणजे आम्हाला कसं तरी वाटते. आज मला पंचवीस सव्वीस वर्ष आले रिक्षा लाईन चालवतो, काय नाही ती तेव्हा पण चालवतो, आता पण चालवतो.
चालकांच्या काय समस्या आहेत, तुम्हाला काय वाटते रिक्षा चालकांच्या समस्या सुटतील का? समस्या काय आणि अपेक्षा काय?
ना आता आपली bahujan vikas agadhi पक्ष आल्यानंतर सर्व रिक्षावाल्यांचा समस्या सुटतील, कारण इकडे असा एकच नेता आहे तो आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो.
इतक्या वर्षात काय समस्या होत्या, सॉल्व्ह झाल्यात का?
नाही नाही, सर्व केलं त्याने, रस्ते बनवले, पाणी सर्व त्यानेच केलं.
ते आपको रिक्षा चालकों की क्या क्या समस्या हल होगी, आपको क्या लगता है, क्या अपेक्षा आपकी?
कुछ हल नहीं हो सकती. कोई सब इधर आते जब सब ऐसे ही आदमी रहते, कोई कुछ हल करने वाला नहीं. सब हम लोग रिक्शा वाले सब तकलीफ में आ गए, ऐसा हो गया है, बस दूसरा कुछ नहीं भाई. हर रिक्शा वाला तकलीफ में आ गया है, बिना लाइसेंस बैज वाला भी चलता है, बम्बई का परमिट वाला के भी गाड़ी चलाता है, धानू का परमिट वाला के चलाता है. मतलब ये रहने वाले इधर के धंधे की वाट लग गई है पूरी भाई.
नया परमिट देने की वजह से क्या हुआ है?
बहुत ज़्यादा परमिट हो गया होगा, गाड़ी ज़्यादा हो गया, इसलिए धंधा नहीं हो रहा है.
सी एन जी निकाला तो सब जाना पड़ता बॉम्बे भरने के लिए, तीन घंटा चार घंटा वहाँ खड़े रहना पड़ता लाइन में. अभी सी एन जी यहाँ देना चाहिए, सी एन जी गाड़ी निकाली है सब सब फोर स्ट्रोक गाड़ी आई है, एक्स मॉडल है, बी एफ मॉडल है, ये सब नई नई गाड़ी, सब नए परमिट, नई गाड़ी, ये सब सी एन जी है नहीं इधर. सब बॉम्बे जाता, बॉम्बे जाने रात को, उसके लिए दहीसर जाओ या फिर कल्याण जाओ, मीरा रोड जाओ, भाईंदर जाओ, इधर कोई सी एन जी nalasopara बस इधर कोई सी एन जी पंप है ही नहीं.
पच्चीस छब्बीस साल हो गया हमको इधर रिक्शा चला के, नाइन्टी से रिक्शा चला रहा हूँ nalasopara, ज़्यादा हो गया वो होगा नाइन्टी से. हमारे इधर एक्चुअली सी एन जी नहीं, पंप नहीं है सी एन जी, हम लोग थाना जाते हैं भरने के लिए सी एन जी. हाँ, हम लोग को पेट्रोल इतना महंगा है, पेट्रोल परवड़ नहीं रहा है. सब लोग बोलते हैं, कोई भी पार्टी के लोग बोलते हैं कि छः महीने में ला रहा हूँ, गुड़ी पाड़वा को ओपनिंग है, ये है वो है, लेकिन करते नहीं.
विकास तो हुआ है बहुत, पर हमारा विकास नहीं हो रहा है रिक्शा वाले लोग का.
अरे हमको स्टैंड नहीं इधर अच्छा, देखो साफ सफाई नहीं है, बहुत प्रॉब्लम है हम लोग को.
समस्या ये traffic ही रहता है पूरा दिन. कोई पुलिस चौकी में कितनी बार बोला, वो भी कोई आते नहीं. साहब लोग आते आधा घंटा और आधा घंटे के बाद चले जाते.
आधा घंटा भी नहीं, दस मिनट रुकते.
दस पंद्रह मिनट ही रुकते और चले जाते हैं. पूरा traffic ही जाम रहता है.
रहते हैं ना, तो जब तक traffic साफ रहती है, जैसे उन लोग हवलदार चले गए, वैसे रिक्शा वाले पूरे गेट के पास, रोटी होटल के पास पूरा जाम कर देते हैं. तो भी बेचारे अपना दिन भर तो रहते हैं इधर, फिर दोपहर के टाइम को उनका भी पेट खाना पीना खाने चले गए कि यहाँ पे आके पूरा जाम कर डालते हैं पूरा. एक एक घंटा लाइन में खड़े रहते हैं sopara gaon वाले. अब वो क्या करेंगे, लाइन से धंधा करने और लाइन से धंधा करेंगे.